आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणीतील सामाजिक कार्यकर्ते अरुण पवार यांच्यावर 31 जानेवारी रोजी रात्री 11 वाजता धार रोडवरून परत येत असताना त्यांच्यावर अज्ञात 4 लोकांनी प्राणघातक हल्ला केला. डोक्यावर आणि डोळ्याजवळ यामध्ये त्यांना मोठा मार लागला आहे. पवार यांच्यावर हल्ला होऊन 15 दिवस उलटूनही पोलिसांनी अद्यापही आरोपींना अटक केलेली नाही. या निषेधार्थ या हल्लेखोरांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी संभाजी सेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे आज निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर रामेश्वर शिंदे, अजय गव्हाणे, सुभाष जावळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी शहरात 19 फेब्रुवारी रोजी साजरी होत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन सभागृहामध्ये शांतता कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीला परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, ग्रामीणचे DYSP Dambale यांच्याबरोबरच महावितरण विभाग, महापालिका, अन्न व औषधी प्रशासन व अन्य शासकीय विभागातील अधिकारी व कर्मचारी या बैठकीला उपस्थित होते. 19 फेब्रुवारी रोजी साजरी होत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी देखील उपस्थित होते. पुस्तकं ही माणसाला मानवी जीवनामध्ये ऊर्जा प्रदान करण्याचं काम करतात. पुस्तक वाचनामुळे माणूस बोलका होतो. जग बदलण्याची शक्ती पुस्तकामध्ये असते. पुस्तकं आणि ग्रंथ माणसाला निष्ठा, इमानदारीनं जगण्याचं तत्त्व शिकवतात. त्यामुळंच प्रत्येकानं वाचन संस्कृती जोपासलीच पाहिजे असं आवाहन ज्येष्ठ कवी केशव वसेकर यांनी केलं. जिल्हा ग्रंथालय कार्यालयाच्या वतीनं परभणीतल्या जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये परभणी ग्रंथोत्सवाचं उद्घाटन आज केशव वसेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. अध्यक्षस्थानी सहाय्यक संचालक छत्रपती संभाजीनगर सुनील हुसे हे होते. यावेळी उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, जिल्हा कोषागार अधिकारी निळकंठ पाचंगे, जिल्हा ग्रंथालय अधिकारी बाळासाहेब देवणे, ग्रंथालय संघाचे अध्यक्ष जीवन लोखंडे, कथाकार राजेंद्र गहाळ, केंद्रीय महाविद्यालयाचे प्राचार्य राहुल नितनवरे, प्राचार्य रामेश्वर पवार आदींची उपस्थिती होती. आज 17 फेब्रुवारी रोजी इयत्ता 12वीच्या भौतिकशास्त्र विषयाचा पेपर झाला. आज जिल्ह्यातील एकूण 14,826 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 14,351 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, तर 475 विद्यार्थी या परीक्षेला अनुपस्थित राहिले. आजच्या या पेपरला एकूण 52 ठिकाणी कॉपीचे प्रकार उघडकीस आले आहेत. दरम्यान गेल्या 2-3 पेपरमध्ये एकही कॉपी झाली नसल्याचं शिक्षणाधिकाऱ्यांनी कळविलं होतं. मात्र आजच्या पेपरला तब्बल 52 ठिकाणी कॉपीचे प्रकार उघडकीस आले आहेत.
त्यामुळं जिल्ह्यामध्ये कॉपीमुक्तीची चळवळ कागदावरच राहते की काय असं चित्र निर्माण झालंय.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
परभणी शहरातील पथदिव्यांची दुरुस्ती महापालिकेच्या वतीनं करण्यात येत असून क्रेनच्या सहाय्यानं हे पथदिवे दुरुस्त करण्यात येत आहेत. आज सोमवारी शहरातल्या स्टेडियम परिसरासह अन्य परिसरातील पथदिव्यांची दुरुस्ती महापालिकेच्या वतीनं क्रेनच्या सहाय्यानं करण्यात आली. 12वीच्या परीक्षेसाठी जात असलेल्या चुलत भावाला दुचाकीवरून फाट्यापर्यंत सोडण्यासाठी आलेल्या 16 वर्षीय युवकाचा अपघाती मृत्यू झाला आहे. ही घटना आज सकाळी 11:30 वाजच्या सुमाराला घडली आहे. भावाला सोडून दुचाकीसह रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या युवकाला भरधाव चारचाकी वाहनानं उडवलं. विकास उत्तम शेळके, राहणार आनंदवाडी असं मृतकाचं नाव आहे. सदर युवक हा चुलत भावाची इयत्ता 12वीची परीक्षा असल्यानं त्याला सोडण्यासाठी दुचाकीवरून आनंदवाडी पाटीजवळ आला होता. यावेळी वाहनाची वाट पाहत दुचाकीसह उभ्या असलेल्या विकास शेळके याला MH 22 BC 3423 या क्रमांकाच्या चारचाकीनं जोराची धडक दिली. जखमी युवकाला रुग्णालयात आणण्यात आलं, मात्र त्याचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलंय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं खून व जबरी चोरीतील कुख्यात 2 आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. ही कारवाई 15 फेब्रुवारी रोजी करण्यात आली. ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीत मागील वर्षी झालेल्या खुनातील फरार आरोपी मुंजा कहाते हा त्याच्या साथीदारासोबत गंगाखेड येथे येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तहसील कार्यालयासमोर सापळा रचत मोठ्या शितापीनं मुंजा कहाते व केशव जरतारे यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांची चौकशी केली असता त्यांनी ताडकळस, चुडावा पोलीस ठाणे हद्दीत गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. पुढील तपासासाठी त्यांना चुडावा पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय. महानगरपालिका अंतर्गत प्रभाग क्रमांक 11 मधील विविध नागरी समस्या तात्काळ सोडवाव्यात अशी मागणी वंचित बहुजन युवा आघाडीनं महापालिका प्रशासनाला सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. गणेश गाडे, मुजफ्फर खान, प्रमोद आंबोरे, मिलिंद खंदारे, शेख अझहर, दीपक आनंदा, सय्यद जुनेद, मजर खान, अलियार खान आदींनी 17 फेब्रुवारी रोजी महापालिका प्रशासनाला आपल्या मागण्यांसंदर्भात निवेदन सादर केलं आहे. अब्दुल रहीम नगर, गाझीबाद तुराबुल हकनगर, जमजम कॉलनी, हाजी अहमद कॉलनी या नगरातील रस्त्यांची व नाल्यांचा प्रश्न यामुळे ऐरणीवर आला आहे. पूर्णा तालुक्यातल्या ताडकळस व चुडावा पोलीस स्टेशन अंतर्गत खून व जबरी चोरी करणाऱ्या दोघ्या कुख्यात आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलंय. <clears throat> दोन वेळा झाले. परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिनानिमित्त 18 फेब्रुवारी रोजी धर्मवीर धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट मोफत दाखवण्यात येणार आहे. शहरातल्या अनुसया टॉकीज इथं महिलांसाठी व पुरुषांसाठी 2 शोचं आयोजन करण्यात आले. महिलांसाठी दुपारी 3 वाजता तर पुरुषांसाठी सायंकाळी 6 वाजता हे शो दाखवण्यात येणार आहेत. हा चित्रपट पाहण्याचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
परभणी शहरातील दर्गा रोड परिसरातील जमजम कॉलनी येथील शेख महफूज शेख मनसूर या तरुणाचा 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 ते 8च्या दरम्यान घरात मृतदेह आढळून आला आहे. या प्रकरणी कोतवाली पोलिसात मयताच्या भावानं दिलेल्या माहितीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. रविवारी सकाळी शेख महफूज हा उशिरापर्यंत उठला नव्हता. शेख महबूब यानं त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याच्याकडून काहीच प्रतिसाद मिळत नव्हता. ही बाब शेख महबूब यानं आईला फोनद्वारे सांगितली व त्यानंतर डायल 112वर माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तू गांजा विकतोस, आम्ही पोलीस आहोत, आम्हाला पैसे दे असं म्हणत एका शेतकऱ्याजवळील 22,000 रुपये बळजबरीनं काढून घेण्यात आले आहेत. ही घटना 15 फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमाराला गंगाखेड परभणी रस्त्यावरील संत जनाबाई कमानीजवळ घडली आहे. या प्रकरणी दोन अनोळखींवर गंगाखेड पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मारुती कुकडे यांनी याबाबतची तर्याद दिली आहे. कुकडे हे छत्रपती संभाजीनगर येथून सायकलवर परभणीकडे रोडनं येत असताना दुचाकीवर आलेल्या दोन अनोळखींनी त्यांना थांबविलं. संबंधितांनी आम्ही पोलीस आहोत असे म्हणत ओळखपत्र दाखवलं. तू गांजा विकतो, तू आम्हाला पैसे दे असे ते म्हणाले. शेतकऱ्यांना माझ्याजवळ पैसे नाहीत असं उत्तर दिल्यानंतर संबंधित इसमांनी त्यांच्याजवळील 22,000 रुपये बळजबरीनं काढून घेऊन दुचाकीवरून ते इसम फरार झाले. चारठाणा पोलीस हद्दीतील सेलवाडी नदीपात्रामध्ये ट्रॅक्टरद्वारे रेतीची बेकायदेशीर वाहतूक होत असल्याची माहिती चारठाणा पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी तो ट्रॅक्टर ताब्यात घेतला आहे. त्यानंतर पुढील कारवाईसाठी सेलू तहसीलदार यांच्याशी पत्रव्यवहार केला आहे. चारठाणा परिसरात मागील काही दिवसांपासून बेकायदेशीररित्या रात्री अपरात्री वाळूची वाहतूक सुरू आहे. सेलवाडी नदीपात्रात विना नंबरच्या ट्रॅक्टरमध्ये रेती भरली जात होती. याची माहिती चारठाणा पोलिसांना मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार दत्ता भदरगे, उपेश बालाते यांनी पोहोचून हा ट्रॅक्टर जप्त केला आहे. शालेय जीवनातच जीवनाला आकार देणारी शिस्त अंगी बांधते. स्पर्धा परीक्षा, सांस्कृतिक कार्यक्रम, व्यक्तिमत्व विकासामध्ये शाळाच सहाय्यभूत ठरते. शिस्त निर्माण झाली त्यामुळेच आपण डॉक्टर होऊ शकलो असं सुतोवाच डॉक्टर किरण पवार यांनी केलं आहे. डॉक्टर किरण पवार यांचा पाथरीच्या शांताबाई नखाते विद्यालयामध्ये सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पवार यांनी वरील उद्गार काढले. या कार्यक्रमाला अजिंक्य नखाते, सुरेश पवार, अनिता पवार, शुभम कनसे, मुख्याध्यापक नवनाथ यादव, प्राचार्य किशन डहाळे यांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त 19 फेब्रुवारी रोजी जिल्हा प्रशासन, शैक्षणिक संस्था, ITI विद्यापीठ, NSS, NCC, NYK, Bharat scout आणि गाईड यांच्या संयुक्त विद्यमानं परभणी शहरामध्ये जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्यात येणार आहे. सकाळी 9:30 वाजता या पदयात्रेचं उद्घाटन होईल. या पदयात्रेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित देखावे, पारंपरिक वेशभूषाधारी युवक युवती, ढोलताशा पथक, घोडेस्वार आदींचा सहभाग राहणार आहे. या पदयात्रेत मोठ्या संख्येनं विद्यार्थी, युवक व नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे. परभणी शहर महानगरपालिकेच्या क्रीडा व सांस्कृतिक विभागाच्या वतीनं वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता बी रघुनाथ सभागृहात करण्यात आले. या स्पर्धेमध्ये शाळा, महाविद्यालयाचे विद्यार्थी व खुला गट यांनी सहभागी व्हावं असं आवाहन प्रशासक तथा आयुक्त धैर्यशील जाधव व उपायुक्त बबन तडवी यांनी केलं आहे. वाडी बुद्रुक येथील रहिवासी बबन गायकवाड यांची अखिल भारतीय मराठा महासंघाच्या पालम तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. याबद्दल त्यांचा फरकंडा ग्रामस्थांच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. मराठवाडा अध्यक्ष धाराजी भुसारे, जिल्हाध्यक्ष संदीप गव्हाणे यांच्या आदेशानुसार ही नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीबद्दल फरकांडा ग्रामस्थांच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं आहे. क्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या स्मृतिदिनानिमित्त परभणी येथे त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला आज अभिवादन करण्यात आलं. यावेळी दीपा लोंढे, माऊली साळवे, दादाराव कांबळे, सुधीर साळवे, सुनील सुतारे आदींची उपस्थिती होती. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झालं. यावर्षी स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून विविध प्रकारच्या स्पर्धा, काव्यवाचन, निबंधलेखन, वक्तृत्व, आयत्या वेळचं भाषण, हस्ताक्षर, चित्रकला, गीतगायन, मेहंदी, रांगोळी, प्रश्नमंजुषा व योगा, कबड्डी, धावणे, व्हॉलीबॉल अशा विविध क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. या सर्व स्पर्धांचं पारितोषिक वितरण, वर्षभरातील विविध स्पर्धा व उपक्रमातील गुणवंतांचा सत्कार व सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर बबन पवार होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मल्लिकार्जुन करजगी, निळकंठ पाचंगे, उपप्राचार्य doctor Shyamsundar Waghmare, doctor Dnyanoba Munde, doctor Santosh Nakade, doctor Shyam Pathak, doctor Sunil Ballam आदींची उपस्थिती होती. सेलूच्या नगर परिषदेतील जागा व गाळ्यावरील केलेल्या आवाजावी भाडेवाढ व अधिमूल्य निश्चितीचा प्रस्ताव रद्द करण्यात यावा अशी मागणी शेख रफिक शेख हुसेन यांनी केली आहे. याबाबतचं निवेदन त्यांनी आज प्रशासनाला दिले.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी Loksamiksha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.